नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई येथील गेवराई शहरामध्ये जे लक्ष्मण अण्णा यांचं कार्यालय आहे, भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे आणि या कार्यालयासमोर आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. काल जो अण्णांनी निर्णय घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या दैनिकामध्ये ज्या बातम्या छापून आलेल्या आहेत की गेवराईचे जे आमदार आहेत लक्ष्मण अण्णा पवार, ती येणारी आमदारकी लढणार नाहीत, तर तेच नाहीत तर त्यांच्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती सदस्य येणारी निवडणूक जी आहे विधानसभेची ती कोणत्याही प्रकारे लढवली जाणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि हे जाहीर होताच गेवराई मतदारसंघातील जी त्यांच्यावर प्रेम करणारे जी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या कार्यालयासमोर अफाट गर्दी झालेली आहे. आणि त्यांचं काय मत आहे, अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाविषयी यांचं काय मत आहे आपण ते जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी गेवराईचे नगरसेवक राहुलजी खंडागळे आहेत. जिदा अण्णांनी जो निर्णय घेतला आहे, कोणत्या घरातला कोणता सदस्य निवडणूक लढवणार नाही याविषयी आपलं काय मत?
अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे तो फार चुकीचा घेतलेला आहे आणि अण्णाला आम्ही विनंती करून लढवायला भागच पाडणार आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी जी कोर कमिटी असते त्या कोर कमिटीचे मेन सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दादासाहेब गिरी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, जो अण्णांनी निर्णय घेतला आहे याविषयी आपलं काय मत आहे?
तो या गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणासाठी दुर्दैवी निर्णय आहे, कारण या गेवराई तालुक्याची जनता गेली 40 वर्षे पंडिताला पिडलेली होती आणि कुठंतरी एक चांगलं नेतृत्व, एक पारदर्शक आमदार या तालुक्याला या जनतेने दिला होता. पण या भ्रष्टाचारी राजकारणी त्यांना असा लोकप्रतिनिधी नको होता, म्हणून जसा अजित पवारचा गट हा महायुतीमध्ये आला तेव्हापासून या तालुक्यात, या मतदारसंघात या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे यांनी जसे ते या ठिकाणी पालकमंत्री म्हणून महायुतीचे आले तेव्हापासून त्यांनी लक्ष्मण पवार यांचे पंख छाटण्याचं काम राजकारणात आणि विकास कामात केलेलं आहे. पण तरीही त्यांनी आपल्या पक्षाकडं वारंवार या गोष्टी सांगून पक्षानं थोडं दुर्लक्ष केल्यामुळं अण्णाची थोडी नाराजी आहे. पण याचा अर्थ अण्णांनी आज निर्णय दिलेला आहे की आम्ही पक्ष वगैरे सोडलेला नाही आणि तो तर भाग आहेच. पण आज या ठिकाणी जसा निर्णय जनतेपर्यंत गेला तसे सकाळपासून जनता आज या ठिकाणी ऑफिसामध्ये आणि बंगल्यामध्ये अण्णाची वाट पाहते. पण अण्णा काही कारणास्तव बाहेर आहेत आणि अण्णा आल्यानंतर कार्यकर्त्याशी चर्चा करतील. त्यावेळेला सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे की अण्णांनी घेतलेला निर्णय पुन्हा त्यांनी बदलावा आणि या तालुक्याच्या भल्यासाठी तुम्ही तुमच्यासाठी नाही पण या पवार कुटुंबाची या तालुक्याच्या भल्यासाठी गरज आहे आणि तुम्ही राजकारणात सक्रिय व्हावं पुन्हा, अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
या ठिकाणी माळापुरीचे सरपंच समीर भाई या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील लक्ष्मण अण्णा पवार यांचे कट्टर समर्थक आहेत. समीर भाई, अण्णांनी जो निर्णय घेतला आहे आणि दैनिकामध्ये बातम्या छापून येत आहेत की आता येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे ते लढवणार नाही, तेच नव्हे तर त्यांच्या घरातील कोणताही सदस्य निवडणूक लढवणार नाही, याविषयी आपलं काय मत?
हे गेवराई तालुक्यासाठी जे अण्णांनी काल पत्रकारांशी संवाद साधून जे निर्णय घेतला की मी मतदारसंघात उभा राहणार नाही माझ्याकडून, हे फार फार हे गेवराई तालुक्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी फार हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण की जे अण्णासाठी जे कार्यकर्ते जुडलेले, हे पक्ष म्हणून नाही आहे, एक पवार कुटुंब आणि एक लक्ष्मण सैनिक म्हणून अण्णासोबत हे पूर्ण गेवराई मतदारसंघातील सर्वसामान्य जनता आणि हे कार्यकर्ते अण्णाशी जुडलेले. आणि 10 वर्षामध्ये अण्णांनी गेवराई तालुक्याचा विकास जे 40 वर्षात नव्हता झाला ते 10 वर्षात अण्णांनी गेवराई तालुक्याचा विकास केलेला आहे. हे काही लोकांना खपाना, कारण विकास एवढा केला अण्णांनी आणि अण्णाला राजकारणी लोकांनी टार्गेट करायला सुरुवात केली. पण अण्णाला आम्ही सर्व सामान्य जनता आणि लक्ष्मण सैनिक कार्यकर्ते अण्णाला हे निर्णय बदलायला आम्ही सर्व रस्त्यावर उतरू, त्यांच्या समोर उपोषण करू आणि हा निर्णय बदलण्यासाठी त्यांना भाग पाडू. कारण अण्णाशिवाय गेवराई तालुक्याला पर्याय नाही. कारण अण्णा आणि पवार कुटुंब हे गेवराई मतदारसंघासाठी मायबाप आहे आणि त्यांच्याशिवाय गेवराई मतदारसंघाला हेच नाही. त्यामुळे आम्ही सर्व सामान्य जनता आणि सर्व कार्यकर्ते मिळून येणाऱ्या 18 तारखेला आम्ही अण्णाच्या घरासमोर उपोषण करणार आहे आणि त्यांना हा निर्णय बदलण्यासाठी भाग पाडू.
बरं, सकाळपासून तुम्ही आता कार्यालयासमोर आहे, शेकडो कार्यकर्ते जमा झाले, अण्णाशी काय संपर्क झाला का, भेट झाली का?
नाही, अण्णाशी काय संपर्क नाही झाला. मी थोडं उशीर आलतो, अण्णा संपर्क नाही झाला.
जसं जसं कार्यकर्ते यायला लागले.
जसं जसं कार्यकर्त्याला माहीत व्हावं लागलं की सकाळीच पेपरला बातमी आली, कुणाला 10, कोणी 10 वाजता वाचलं, 11 वाजता, जसं जसं माहीत व्हावं लागलं तसे कार्यकर्ते तिथं जमा लागले. भरपूर कार्यकर्ते आलते आणि येणार आहे अजून.
तर दिवसभर कार्यकर्ते या ठिकाणी थांबणार समजा अण्णाची वाट बघत?
हो, थांबणार आहे अण्णाची वाट बघत.
आपला परिचय सांगा.
माझं नाव नितीन अनिल शेटे, भाजप विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष मी. आम्ही ज्या वेळेस ही बातमी बघितली, रात्री 3-3:30ला पहाटेच्या दरम्यान ही बातमी बघितली, तशी सकाळपासून प्रत्येक कार्यकर्ता पहाटपासून आमदार साहेबांना भेटण्यासाठी इथं आलेला आहे. पण अण्णा काही कारणास्तव, तब्येतीच्या कारणास्तव बाहेर गावी आहे. पण जे आजपर्यंत जे चालू होतं, हे तिसरा गट येण्याआधी अजित पवार गट, त्याआधी सर्व सुरळीत होतं.
हा, आलो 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 बाळा आलो.
जे कधी तालुक्यात जनतेने जो विकास पाहिला नाही तो विकास गेवराई शहराने पाहिला, तालुक्याने पाहिला. जो तलवाडा रस्ता असेल, चकलांबा रस्ता असेल, हायब्रिड तो रस्ता असेल, एवढा विकास केला. पण या विकासाला खुंटण्याचं काम धनंजय मुंडेसारख्या माणसाने केलं.
सुपारी घेतली भाजप संपायची त्यांनी.
प्रत्येक वेळी जसा हा अजित पवार गट आला, प्रत्येक वेळी गेवराई शहरात म्हणा या पूर्ण महाराष्ट्रात म्हणा या अजित पवार गटाकडून भाजपला त्रास होत आहे.
आमदार लक्ष्मण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
18 तारखेला आमचे मार्गदर्शक नगरसेवक राहुलजीचा खंडागळे यांच्या अण्णाशी चर्चा झालेली आहे व येणाऱ्या 18 तारखेला आम्ही अण्णाच्या मळ्यामध्ये सर्व जे अण्णावर नागरिक करणारे सर्वसामान्य नागरिक सकाळपासून इथं कार्यकर्ता सगळे सोडला तरी सर्वसामान्य नागरिक इथं उपस्थित आहे. त्यांना कोणत्या राजकारणाचं घेणं नाही, पण ते म्हणतात अण्णासारखा माणूस राजकारणात हवा आहे. हे गेवराई तालुक्याच्या जनतेचं मत आहे व 18 तारखेला मळ्यामध्ये 10 वाजता सर्व कार्यकर्ते अण्णाशी चर्चा करणार आहेत.
धन्यवाद. त्याचबरोबर बोरी पिंपळगावचे अशोकजी वडगणे हे सुद्धा लक्ष्मण पवार यांचे कट्टर समर्थक आहेत. वडगणे साहेब, अण्णांनी जो निर्णय घेतला आहे याविषयी आपलं काय मत?
अण्णांनी घेतलेला निर्णय हा चुकीचाच आहे आणि जनतेला आणि कार्यकर्त्यांना तो मान्यच नाही. अण्णांनी अगोदर नगरपालिकेच्या माध्यमातून केलेला विकास, त्यानंतर तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षात केलेला सर्वांगीण विकास हे सामान्य जनता आणि त्यांच्याशी नाळ जुटलेले कार्यकर्ते हमेशाच बघत आहेत. आणि आतापर्यंत जे अण्णाचं कार्य ते राजकीय द्वेषापोटी कधीच अण्णांनी राजकारण केलं नाही. एखादा कार्यकर्ता येऊ त्यांना सोडून जाऊ, एखाद्या कार्यकर्त्याला काम जरी दिलेलं असलं आणि तो कार्यकर्ता सोडून गेला तरी अण्णांनी तरी त्याला प्रत्येक प्रश्न कधीही केलेला नाही की तू माझा कार्यकर्ता, काम मी दिलं तुला 50 लाखाचं देऊ, 1 कोटी देऊ, तू गेलाय तू का गेलाय, असा कधी प्रश्न केलेला नाही. अण्णा हे तालुक्याचे गळ्यातले ताईत बनलेले आहे आणि सामान्य जनतेची, कार्यकर्त्याची नव्हे, सामान्य जनतेची मागणी अण्णांनी राजकारणातून माघार घेऊ नये. आणि ही जर अण्णाची राजकारणातली माघार जी आहे ती तालुक्यासाठी फार भयानक राहणार, कारण की जी राजकीय दरोडेखोरांची टोळी आपण म्हणू ती सक्रिय होणार. पुन्हा तुमचं राशन, तुमचे वाळू, तुमची तस्करी वाढणार आहे. तुमच्यापाशी येणारे योजना पूर्णपणे राजकीय दरोडेखोर गिळंकृत करून तालुक्याचं आणि गेवराई तालुक्याचं परिपूर्ण वाटोळं करणार आहे. म्हणून अण्णांची तालुक्याला गरज आहे. आमच्या सामान्य कार्यकर्त्याची एवढीच इच्छा आहे की अण्णांनी अशी माघार घेऊ नये, तालुक्यात आपल्या राजकारणामध्ये सक्रिय राहावं. आणि आम्ही या मागणीसाठी 18 तारखेला कार्यकर्त्यांनीच सर्व राहुलजीचा आम्ही नितीन असोत आम्ही असो 18 तारखेला कार्यकर्त्याचा आणि सामान्य जनतेचा एक मेळावा त्यांच्याच मळ्यामध्ये, अण्णांच्या मळ्यामध्ये ठेवला आहे.
कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर,
तर कार्यकर्त्यांच्या आग्रहा खातर हा मेळावा, त्यांची आम्हाला परवानगी नाही, पण आम्ही ते त्यांना झुगारून सुद्धा आम्ही त्यांच्याच मळ्यामध्ये हे कार्यकर्ता मेळावा त्यांचा हा निर्णय बदलण्यासाठी आम्ही हा त्यांच्या मळ्यामध्ये घेतलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे कार्यकर्त्यांच्या मागणीला ते 100% मान्य करतील आणि आपला निर्णय मागे घेतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. 18 तारखेला मेळावा आहे. सर्व मी गेवराई तालुक्यातील सामान्य जनतेला आणि कार्यकर्त्यांना, तळागाळातल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, 18 तारखेला 10 वाजता आपण सर्वांनी आपले कामधंदे बाजूला ठेवून पवारांच्या मळ्यामध्ये, अण्णांच्या मळ्यामध्ये यावे, तिथं आपला कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे.
महेशराव, तुम्ही सुद्धा अण्णाचे कट्टर समर्थक आहात. बांधीलकीच्या अण्णाला देखील लीड दिलेली काय मत आहे आपलं अण्णांनी जो निर्णय घेतल्याविषयी?
हा चुकीचा निर्णय आहे, कारण आम्ही अण्णाकडे बघून बाहेर आलेलो आहे. आमच्या ह्या बाकीच्या लोकांवर विश्वास नाही आहे. अण्णांनी हा निर्णय वापस घ्यावा आणि अण्णांनी पुन्हा राजकारणात सक्रिय व्हावा, एवढीच इच्छा आहे आमची.
चेअरमन, आपण सुद्धा खूप मोठं योगदान दिलेले अण्णासाठी, दोनदा आमदार केलेली आणि अण्णांनी अचानक निर्णय घेतला की मी निवडणूक लढणार नाही, त्याचबरोबर घरातला कोणताच सदस्य निवडणुकीला उभा राहणार नाही असं त्यांनी जाहीर केलं.
अण्णांनी जो निर्णय घेतला ना, तो आम्हाला कार्यकर्त्याला मान्य नाही. अण्णांनी पुन्हा राजकारणात सक्रिय व्हावं आणि कार्यकर्त्यांना एकजुटीने ठेवावं, हीच इच्छा आहे.
विलासराव, धोंडराई एक सरपंच गाव आहे, त्या धोंडराईमध्ये तुम्ही त्यांचे कट्टर समर्थक आहे. अण्णांनी जो निर्णय घेतला याविषयी आपलं काय मत आहे?
अण्णांनी हा निर्णय चुकीचा आहे. अण्णांनी हा निर्णय शाप बदलावा आणि सक्रिय राहावा, आम्हाला बळ द्यावा.
किशोर, आपलं काय, अण्णा जो निर्णय आहे याविषयी आपलं काय मत आहे?
तथापि या निर्णय आम्हाला मान्य नाही आणि आम्ही त्या मान्य सुद्धा करून घेणार नाहीत. आणि मी एवढंच सांगेल की 2024 निवडणूक रिक्स आहे, पण लक्ष्मण अण्णा आमदार फिक्स आहे.
त्याचबरोबर हिरापूरचे उपसरपंच संतोषराव मुंजाळ यांची सुरुवात अण्णाच्या म्हणजे पहिली जी एक 14 जी निवडणूक झाली त्या निवडणुकीलाच म्हणजे हे राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि अण्णांनी जो निर्णय घेतला आणि ते निर्णय त्यांनी ती बातमी वाचून ते आज अण्णाच्या कार्यालयासमोर उपस्थित झालेले आहेत. तर आपलं काय मत आहे अण्णाच्या निर्णयाविषयी?
अण्णाच्या निर्णयाविषयी एवढंच मत आहे माझं, अण्णांनी हे निर्णय महागारी घ्यावा आणि आम्ही 18 तारखेला तेच प्रयत्न करणार आहे. नितीनराव जसं बोलले 18 तारखेला सकाळी सगळे आमचे कार्यकर्ते हिरापूरचे असतील, पंचवीस असतील, पाटील सरपंच असतील, जेवढे अण्णावर प्रेम करणारे लोक तेवढे आम्ही 18 तारखेला येणार आणि अण्णाला एक बळ घालणार. अण्णा हे महागारी तुमच्यासाठी नाही पण आमच्यासाठी.
राहणार कुठे?
आम्ही हाणून पाडू.
अण्णांनी खुलासा केलाय, अण्णांनी स्वतः खुलासा केलाय की मी निवडणुकीला उभा राहणार नाही, त्याचबरोबर माझ्या घरातले सदस्य देखील उभा राहणार नाही. याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, तालुका आणि पुन्हा 25 ते 30 वर्ष पाठीमागे जाईल आणि मतदारसंघाचं नुकसान होईल. आणि जे एकोप्याने जे नांदते सर्व लोक, समजा सगळ्या जातीचे, 18 पगड जातीचे, ह्यांच्यात विचार राहणार नाही आणि गेवराई तालुका पुन्हा पहिल्यासारखा होईल. त्याच्यामुळे अण्णाची या मतदारसंघाला गरज आहे आणि म्हणून त्यांनी निवडणूक लढविण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहे.
बोला.
बोला बोला हो बोला, बोला.
बोला. आमदार साहेब लक्ष्मण पवार यांचे कट्टर समर्थक आहेत आणि ते एक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे याविषयी आपलं काय मत आहे?
हे जे आजच्या पेपरला न्यूज आलेले आहे की आमदार साहेबांनी माघार घेतली ही अत्यंत दुर्दैवी न्यूज आहे.
होईल त्या पद्धतीने सगळ्या हा यांच्या आहे.
तालुक्याच्या जनतेच्या आणि जनतेच्या ह्याच्यामधली जी भावना आहे, जनतेने पवारांना तालुक्यात आणलेलं आहे किंवा तालुक्याचं जे काही समजा वाटोळं झालेलं आहे ते वाटोळं परत नाही व्हावा म्हणून 2014च्या निवडणुकीमध्ये अण्णा साहेबांना त्यांनी जनतेने हा आशीर्वाद दिल्यानंतर पर्याय म्हणून तुम्ही पाहिलं.
बिचारी 24 तास सोशल मीडियावर इकडलं काम करून इकडलं काम करते.
आणि ज्या पद्धतीने 2014च्या नंतर 10 वर्षामध्ये लक्ष्मण अण्णाच्या माध्यमातून गेवराई लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही वाडी वस्ती तांड्यापर्यंत काम केलेलं आहे,
हा हा हे चालेल ते मी
हा 5 वाजता पडलेले अण्णाच्या नावाने.
आज आपण पाहतो की स्वतंत्र काळाच्या नंतर 2014च्या नंतर लक्ष्मण अण्णा आमदार झाल्याच्या नंतर गेवराई तालुक्यातील काही गावं असे होते की ज्या गावांना लाईटी नव्हत्या, रस्ते नव्हते, ते स्वातंत्र्य काळाच्या नंतर आज स्वातंत्र्य झालेले आहेत.
ते जाके पाटला म्हणा
हे लक्ष्मण अण्णाच्या माध्यमातून झालेले आहेत.
जाके पाटला माझ्याकडे जाके पाटला
तर ही जी अण्णाची माघार झालेली ही अत्यंत दुर्दैवी आहे. निर्णय अण्णाला बदलावा लागला. जनतेच्या जे काही समजा भावना आहेत, तालुक्यातील जनतेच्या भावना लक्षात घेता लक्ष्मण अण्णाला हे निर्णय बदलून त्यांना ते पर्याय व्यवस्था म्हणून कोणीतरी घरातला किंवा लक्ष्मण अण्णाला उभाच राहावं लागलं.
जाके पाटला बोला तू
या ठिकाणी समाधान जिल्हा परिषद देखील या ठिकाणी उपस्थित आहे.
तो काय चपला सोडले
दादा, अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे याविषयी आपलं काय मत आहे?
तो काय अण्णा त्या करून आहे मी
अण्णांनी निर्णय जो घेतलेला आहे त्यांच्या तब्येतीच्या कारणाने त्यांना निर्णय घ्यावा लागला. पण आजकाल जे भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा वाढता हस्तक्षेप मतदारसंघामधला पालकमंत्र्याचा, या सगळ्या गोष्टीचा विचार करता त्यांना या राजकारणाचीच किळस आल्यासारखी झाली. सर्वसामान्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी निश्चितच हवे ते नाही तर भरपूर प्रयत्न केलेले आहेत. एक महाराष्ट्रातील आदर्श आमदार म्हणून त्यांची ह्या महाराष्ट्रभरात ख्याती आहे. त्यांनी असं खचून जमणार नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना हातपाय जोडून विनंती करू की विधानसभा सर्वसामान्यांनी खांद्यावर घेतलेली आणि जर का अण्णांनी असं टोकाचा निर्णय घेतला, ग्राउंड लेवलला नसले, शिवराज दादा खंबीरपणे तुमचं सर्व काम सांभाळतात. तुम्ही फक्त विधानसभा लढा आणि सर्व जिम्मेदारी शिवराज दादाच्या खांद्यावर देऊन टाका. आम्ही मावळे सगळे सक्षम आहे.
धन्यवाद.
एक मिनिट
या ना पुढे या.
झटकाडा समिती.
नाव सांगा. बरं बरं, काय मत आहे आपलं? अण्णा जो निर्णय झाला या विषयावर काय मत आहे आपलं?
सकाळी फार मला बातमी वाचली तर आश्चर्याचा धक्काच बसला किंवा अण्णा इतके 10 वर्षे जनतेसाठी इतके जितके घरात आपण लक्ष देत नाही तितकं आपण जनते मतदारसंघाचा जितका विकास केला आहे, त्यांनी हा निर्णय मागं घ्यावा आणि अण्णाला आमदारची गरज नाही, पुरा अण्णाला जनतेची गरज आहे. जनतेला आमदार अण्णाची गरज आहे. त्यामुळे अण्णांनी हा निर्णय मागे घ्यावा आणि सदैव आमचे आपले जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्या सोबत आहेत. तुम्ही पक्षावर जरी नाराज असलात पण जनता तुमच्यावर खुश आहे. जनता खुश असल्यामुळे तुम्ही आमदारकी लढलेच पाहिजे आणि आम्ही तुम्हाला या ठिकाणी भरघोस मताने निवडून बी देऊ. फक्त तुम्ही हा निर्णय मागं घेऊन हे करायचं.
अण्णांनी घेतलेला हा निर्णय खरंच गेवराई विधानसभा मतदारसंघासाठी दुर्दैवी निर्णय. आम्ही कार्यकर्ते अण्णाला त्या निर्णयातून बाहेर येण्यासाठी भाग पाडतो. 2024 निवडणूक जरी रिक्स असली तरी पण लक्ष्मण अण्णा पवार हे फिक्स आमदार, 2024 परमनंट आमदार तालुक्यात राहणार. फक्त अण्णांनी निर्णय मागे घ्यावा. सर्व मावळे सक्षम आहेत त्यांच्यासाठी धुरा सांभाळायला.
तर आता आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, गेवराईचे जे आमदार आहेत लक्ष्मण पवार यांचं हे भारतीय जनता पार्टी गेवराई तालुक्याचं कार्यालय आहे आणि या कार्यालयापुढे सकाळपासून लोकांची गर्दी जमू लागलेली आहे. जसे जसे बातमी लोकांपर्यंत जात आहे ती बातमी वाचून अण्णावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, पक्षाचे पदाधिकारी असतील, अण्णावर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. आणि अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे तो एकाही कार्यकर्त्याला मान्य नाही. ते दिनांक 18 सप्टेंबर रोजी अण्णाचं या ठिकाणी मळा आहे. या मळ्यामध्ये सर्व गेवराई तालुक्यातील नव्हे तर गेवराई मतदारसंघातील अण्णावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या 18 सप्टेंबरला मळ्यामध्ये एका बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मागे घेण्यासाठी सर्व तालुक्यातील पदाधिकारी एक मताने एकजुटीने निर्णय घेणार आहेत आणि त्यांना तो निर्णय मागे घेण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. मुख्य संपादक बापूसाहेब आमचे कॅमेरा आकाश.